Hindustan 24 Taas, प्रत्येक बातमीवर आमची नजर.
कामोठे पोलिस ठाण्याच्या हद्दीत हुक्का पार्लर तेजित. जेलर, व्यंकट रेसिडेन्सी, चिलम या तीन हुक्का पार्लर मधून तरुणाई काढतीये नशेचा धूर. नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ 2च्या हद्दीतील कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन हुक्का पार्लर सुरू असून पोलीस कारवाई करत नसल्याने बिंदास विना परवानगी हे हुक्का पार्लर तरुणांना नशेच्या विळखेत टाकत आहे. जेलर, व्यंकट रेसिडेन्सी, चिलम या तीन हुक्का पार्लर मधून तरुणाई नशेचा धूर उडवण्यात व्यस्त आहेत. या ठिकाणी शाळा कॉलेज असून शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. तरुण मुलामुलींना नशेच्या विळख्यात टाकणारे विना परवानगी हुक्का पार्लर पोलिसांच्या सहकार्याने सुरू असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. परिमंडळ 2 येथे नव्याने आलेले शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी अनधिकृत हुक्का पार्लरवर कारवाई करून चालक व प्लॉट मालक यांच्यावर गुन्हे दाखल करून युवकांना नशेच्या विळखेत टाकणारे हुक्का पार्लर कायमस्वरूपी बंद करावे, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Hindustan 24 Taas, प्रत्येक बातमीवर आमची नजर.